शंभर रुपये बक्षीस झालेलं.
हो
हो. वा वा वा.
या बाजूनं सुजित चव्हाणने कब्जा घेतलेला आहे.
अविनाश गावडे म्हणतात गोकुळ असा तालीम पुणे.
हरिश्चंद्र बिरादार मामांचा पट्टा गावडे बा हात वरती कर. लय लय चांगला
उभा गेलाय.
ए प्रथमेश, कुठे आहे प्रथमेश?
पैलवानावर विजय मिळवला. त्या गावडेसाठी टाळी वाजवा गावडेसाठी.
प्रथमेश पाटील फौजी आत या. निखिल पाटीलला डॉक्टर बलराज पाटील अण्णा यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
शेवटच्या तीन गोप्या, शेवटच्या तीन गोप्या.
निखिल पाटील यांना.
पुन्हा सुजित या बाजूला सवारी डावाचा प्रयोग चालू झालेला आहे.
काय अविनाश गावडे यात असावं पण चांगला असावं.
घोड्यावरती स्वार व्हावा असा सुजित चव्हाण स्वार झाला, पण जोरदार सुद्धा त्याच तयारीचा.
घराचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं नाव करणार असावं, महाराष्ट्रात गाजणारं नसावं.
बच गया, बच गया, लेकिन पकडा गया.
नाव त्याचं अविनाश गावडे.
साहिल पाटील आत या. कुस्ती मैदान कुस्ती पाटील फौजी या इकडे. अमोल निखिल पाटील इकडे स्टेजवर यायचा आहे. डॉक्टर बलराज पाटील अण्णा यांच्याकडून दोनशे रुपये.
विजय संभाजी माळी यांच्या वतीने निखिल पाटील साठी दोनशे रुपये बक्षीस आहे. निखिल पाटील आपलं बक्षीस घ्या.
गावचा पैलवान निखिल पाठीमागे त्याच्या हातात द्या, हातात द्या, तिथंच द्या.
साहिल पाटील चला घेतात.
हा नाव सांगा.
साहिल पाटील,
बॉन्स टुकडा बॉन्स.
संपत
साहिल पाटील चला या कुस्ती जाते.
निखिल स्टेजवर या.
कैलासवासी पैलवान शिवाजीराव सखाराम पाटील यांच्या स्मरणार्थ माननीय श्री संपतराव सखाराम पाटील यांच्या वतीनं रोख रक्कम चाळीस हजार रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. या गावचा एक अस्सल हिरा साहिल पाटील आता आखाड्यावरती चला.
जबरदस्त सुजितनं कब्जा घेतलेला आहे. घुटना डावाचा
पाटील स्टेजवर यायचा
माननीय
प्रयोग त्या ठिकाणी चालू आहे.
आहे.
संपत
पैलवान निखिल पाटील.
मारुती माने हिंद केसरी यांचा घुटना.
संपत सखाराम पाटील यांच्या वतीने निखिलला पाचशे. हा बोल. माननीय सर्जेराव रामचंद्र पाटील यांच्या वतीने सुद्धा पाचशे रुपयाचं निखिलला इनाम आहे, त्याच्या हातात द्या, म्हणजे पैसे घाळ होणार नाही.
वादळापूर्वीची शांतता आहे. घुटना हिंद केसरी खासदार मारुती माने यांचा
निखिल ते बाळा इनाम घे.
साहिल मैदानात साहिल.
डाव घुटना
विजय पहलवानावरती
सुंदरराव
यशस्वी होणार का?
पैशाचा पाऊस आहे.
गणपती पाटील ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून पाचशे
जबरदस्त,
घुटना
रुपये बक्षीस निखिलला देण्यात येत आहे.
बच गया.
सुजित चव्हाण घुटना ठेवलेला आहे तिथं.
अक्षय मोहिते.
जबरदस्त पुन्हा घुटना ठेवण्याचा प्रयत्न
कृष्ण पवार यांच्या यांच्याकडून देखील त्याचा सन्मान करण्यात येत आहे. आणि प्रदीप
शंभूराज आलेला आहे.
घुटना
ठाकूर आज या मैदानात कुस्तीला आहे.
आणि जबरदस्त
घुटना आणि निकाल.
सुजित
घुटना
घुटना डावरती.
वैभव भोसले यांच्याकडून सुजित चव्हाण
प्रेक्षणीय कुस्ती करून
वा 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 सुजित चव्हाण
दोनशे एक रुपयाचं बक्षीस सुजित चव्हाण यांना.
सुजित चव्हाण विजयी झाला.
महाराष्ट्र चॅम्पियन प्रसन्न पाटलांचा पट्टा विजय आलेला नोंद घ्या.
एक शांत संयम पैलवान.
आला आला.